KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. कैलासवासी अण्णाभाऊ साठे महाविद्यालयात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा निरोप सोहळा संपन्न झाला. यावेळी सपत्नीक श्री मारुती बोरीकर व त्यांच्या पत्नी मंजुळाताई बोरीकर या दोघांचाही संस्थेच्या वतीने व शाळेच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन संस्थेच्या सचिव श्रीमती मोतेवाड मॅडम यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी श्री पाचभाई सर, मुख्याध्यापक Shri Ganjare sir, Shri Lodhe sir, Waware sir, Malekar sir व श्री गोतावळे सर, शाळेतील कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टेकामांडवा, तालुका जिवतीच्या शिक्षकांनी शालेय शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन आणि SCERT Pune यांच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षकांसाठी व्हिडिओ निर्मिती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये 6वी ते 8वी गटामध्ये व्हिडिओ तयार करण्यात आला होता. या व्हिडिओ गटाला तालुका स्तरात प्रथम क्रमांक जाहीर झाला आहे. लोकप्रिय आमदार माननीय सुभाषभाऊ धोटे यांच्या प्रयत्नाने पूर्णत्वास आलेला कोरपणा तालुक्यातील मौजे लखमापूर येथे भोई समाजाच्या सामाजिक सभागृहाचे लोकार्पण आणि वीर बाबूराव शेडमाके यांच्या पुतळ्याचे अनावरण सोहळा अगदी उत्साहात संपन्न झाला. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट व व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळवणे अत्यंत कठीण झाले आहे. याबाबत येथील शेतकऱ्यांनी आपली व्यथा स्पष्ट केली आहे.
नसल्यामुळे आम्हाला तहसील कलेक्टरकडे गेलो तर कलेक्टर साहेबांना सांगले आम्हाला की कास्ट सर्टिफिकेट ज्या जिल्ह्यातून मुलगा जन्मलेला आहे त्याच जिल्ह्यातून देण्यात यावे असे म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलो. कलेक्टर साहेबांना आम्हाला थोडीशी राय दिली की तुम्ही आम्हाला निवेदन देण्यापेक्षा आमच्यातर्फे राष्ट्रपती मुर्मू मॅडम यांना पाठवून देऊ, तुम्ही अशा पद्धतीने आम्हाला निवेदन द्या. सर, गोरगरीब लोकांना कास्ट सर्टिफिकेट नसल्यामुळं त्यांना खूप अडचण जाते. जसं समजा कोणी पॉली केलं, पॉली केल्यानंतर त्याला इंजिनियर बनायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट नसल्यामुळं आणि व्हॅलिडिटी नसल्यामुळं गोरगरीब लोकांना, विद्यार्थ्यांना म्हणजे खूपच ह्याच्यामुळं परेशानी आहे. आता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जर आपण कास्ट सर्टिफिकेट काढायला गेलं आणि डोनेशन काढायला गेलं तर तिथले दलाल लोक 70 ते 80 हजार रुपये मागतात. गोरगरीब मजूर करणारे लोक एवढे पैसे कुठून देणार? आणि असे गोरगरीब महाराष्ट्रामध्ये कितीतरी विद्यार्थी आहेत की त्यांच्या मायबापाला सर्व्हिस नसत्या, छोटे मोठे धंदे करून पोट भरतात, त्यांचं वार्षिक उत्पन्न 50,000 पण होत नाही. तर कास्टसाठी आणि व्हॅलिटीसाठी एवढाले पैसे कुठून देणार? तर ह्याच्यावर महाराष्ट्र शासनाने आणि राष्ट्रपती साहेबांनी गोरगरिबावर न्याय देण्यात यावे. काऊन तर अन्यायापासून गोरगरिबाला वंचित ठेवू नये, म्हणजे गोरगरीब लोकांचे शिक्षण बी चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, त्यांच्या बी मुलाला सर्व्हिस भेटली पाहिजे. कास्ट आणि व्हॅलिटी जर नसेल तर मॅडम त्यांना शिक्षण कुठून घ्यायचं आहे त्यांना? आणि 70 ते 1-1 लाख रुपये व्हॅलिटीसाठी कुठून डोनेशन द्यायचं दलाल लोकाला? हे दलाल लोक जे आहेत ना, तुम्ही हे दलाल लोक बंद करा, बंद करायला पाहिजेत महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने. 2014मध्ये व्हॅलिटी आणि कास्ट सर्टिफिकेट जो मुलगा ज्या जिल्ह्यातून जन्माला आला तिथूनच मिळत होतं, पण हे 2000पासून बंद झालेलं आहे. आता हे केंद्र सरकारनं बंद केलेलं आहे का महाराष्ट्र सरकारनं बंद केलेलं आहे? पण हे बंद केलेली योजना सर तुम्ही मागं घ्या आणि पहिलेची जे कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिटी मिळत होती अशाच पद्धतीने तुम्ही बनवायसाठी कलेक्टराकडे किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे आपण निवेदन द्या. मी सत्यनारायण डकरे, घुगुस, राष्ट्रवादी सेल तालुका अध्यक्ष, चंद्रपूर.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.